36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रविवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास एक हरिण गंगापूर छत्रपती संभाजीनगरवरील वेदांत हॉटेलजवळ रस्ता ओलांडून जात असताना अज्ञात वाहनाला धडकले. या धडकेत हरण गंभीर जखमी झाले होते. त्याचवेळी तेथून जाणाऱ्या सोमनाथ गायकवाड आणि नवनाथ यादव या दोन तरुणांनी ही माहिती स्थानिक पत्रकार आणि वनविभागाला कळवली. त्यानंतर काही वेळातच वन विभागाचे वनरक्षक नारायण साठे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. त्यांनी तात्काळ जखमी हरणाला उपचारासाठी गंगापूर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात आणलं. मात्र रविवारी सुट्टी असल्यामुळे तेथे कोणताही कर्मचारी हजर नव्हता. पशुधन विकास अधिकारी ज्योत्स्ना सावते यांच्याशी संपर्क केला असता 2 तास वाट बघूनही कोणीही उपलब्ध न झाल्यामुळे शेवटी हरणावर खासगी पशुधन पर्यवेक्षक LSS Umesh Sonawane यांनी जखमी हरणावर प्रथम उपचार केले. पशुवैद्यकीय अधिकारी यांना मुख्यालय राहण्याचे आदेश असतानाही ते राहत नसल्या कारणामुळे तालुक्यात अनेक आजारांनी थैमान घातलाय. लाळ खुरकूत सध्या मोठ्या प्रमाणात आहे. यात अनेक प्राण्यांना आपला जीव गमवावा लागलाय. याला कारण फक्त वेळेवर उपचार न मिळणे. यातूनच शेतकऱ्यांचे नुकसानच होत असून सरकारी डॉक्टर ऑफिसला वेळेवर येत नसल्या कारणाने शेतकऱ्यांना खासगी डॉक्टरांकडून उपचारासाठी आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. तर गंगापूर तालुक्याचे आमदार श्री प्रशांत बंब यांनी याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं शेतकऱ्यांमधून बोललं जात आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.